अंतर्गत आम्ही धरणे आंदोलन करतो आहोत आणि आमच्या काही मागण्या आहे की महिला बाल कल्याण अंतर्गत हे आमचं डिपार्टमेंट येतं आणि आमच्या तालुका लेवलला वेगवेगळ्या संस्था आहेत आणि त्या संस्थेअंतर्गत आम्ही बचत गटाच्या महिलांकरता काम करतो. आमच्या मागण्या आहे की सरकारने आम्हाला ज्या संस्था चालवत आहेत बचत गटाच्या महिलांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, त्यांना आम्हाला 25 लाख रुपये चालवण्याकरता आम्हाला द्यायला पाहिजे. हे मुख्य आमची मागणी आहे. ज्या महिलांकरता आम्ही काम करतो आहे त्या महिलांचे मानधन फार कमी आहे, तर त्यांचे मानधन वाढीकरता आणि जे कम्युनिटी रिसोर्स सेंटर आहे त्याच्या अंतर्गत आमचे CRP आहे, CRPचा उमेदला 6,000 रुपये मानधन त्या CRPना काम करण्याकरता दिलं जाते, पण आमच्या CRPना नाही आहे. तसेच ज्या आमच्या बचत गटाच्या महिला आहेत त्या बचत गटाच्या महिलांना उमेदचे जे बचत गट आहे तिथे 30,000 रुपये RF दिला जातो फिरता निधी, पण आमच्या महिला आर्थिक विकास महामंडळाचे जे बचत गट आहे त्यांना फिरता निधी दिला जात नाही. तर त्याच्याकरता पण आमचं मागणं आहे की 30,000 रुपये प्रत्येक बचत गटाला RF फिरता निधी द्यायला हवा. परत मानधनात वाढ हवी, भविष्य निर्वाह निधी हवा आमच्या महिलांना, जेणेकरून उद्याचं भवितव्य त्यांचं काही खरं नाही आहे. जर एखादी महिला ॲक्सिडेंटमध्ये मरण पावली तर त्यांना विमा नाही आहे, तर त्या विम्याबाबत आहे, भविष्य निधी त्यांना महिलांना मिळाला पाहिजे. हे मुख्य आमचे उद्देश आहे आणि ते गव्हर्नमेंटने आम्हाला मदत करावी हा दृष्टिकोन आहे की जेणेकरून आम्हाला बिझनेस प्लॅन तयार करावा लागतो आणि जो बिझनेस प्लॅन सक्सेस झाला त्याच्यावरच आमचे मानधन अदा केले जातात. ते अदा करण्याची कुठलीही जबाबदारी गव्हर्नमेंटने घेतलेली नाही आहे आणि महिला आर्थिक विकास महामंडळ आम्हाला कुठलाही निधी दिला जात नाही. जो बिझनेस प्लॅन अचिव्हमेंट केला असेल त्याच्यावरच आमची स्वतःची कमाई करणं आहे आणि ज्या संस्थेचे लोक काम करत आहे कम्युनिटी मॅनेज रिसोर्स सेंटर त्यांचे मानधन काढणं आहे. तर एकूण आमचा उद्देश आहे की ज्या मागण्या आहेत त्या गव्हर्नमेंटने आम्हाला तो निधी देण्यात यावा, कमीत कमी 25 लाख रुपये तरी वार्षिक, जेणेकरून आमच्या ज्या संस्था आहेत तर त्या चांगल्या वायबल होतील आणि मानधनात वाढ होईल, भविष्य निर्वाह निधीची पण सुविधा होईल आणि विमा पण त्याला लागू होईल आणि बचत गटांना फिरता निधी सुद्धा 30,000 रुपये मिळेल. हे असे मुख्य उद्देश आम्ही घेऊन इथे धरणे आंदोलनामध्ये आलेलो आहोत. 6% व्याजदर पण, 60% व्याजदर पण ज्या बचत गटाच्या महिलांना लोन दिलं जाते त्याचा परतावा पण, त्या व्याजाचा परतावा महिला बचत गटांना द्यायला हवा, ही पण मुख्य मागणी आमची आहे.
काय नाव आहे आपलं?
माझं करुणा मनघटे नाव आहे.
आस्था लोकसंचालित साधन केंद्राची मी मॅनेजर आहे. मी 2004 पासून काम करते आहे. आता 24 वर्ष मला पूर्ण झालेले आहे जे काम करून. तर तरी पण ज्या उद्देशाने आपण मिनिमम वेतन म्हणतो, त्या मिनिमम वेतनचा अजूनपर्यंत आम्हाला लाभ मिळाला नाही आहे. तर हा उद्देश आहे आमचा की समोर मिळावं म्हणून.
दुसरी तालुक्याचे अध्यक्ष. काय नाव आहे आपलं?
माझं नाव भारती गायकवाड.
काय नेमक्या मागण्या घेऊन आलेल्या आहेत तुम्ही?
आमच्या नेमक्या मागण्या ह्या आहे की MSRLM म्हणजे MSRLM जे काम करत आहे तेच महिला आर्थिक विकास महामंडळाच्या ज्या संस्था आहेत त्या काम करत आहे. म्हणजे MSRLM सारखंच आमच्या बचत गटांना पण जो RF निधी मिळतो तो पण आमच्या बचत गटांना मिळावा. 60% जो परतावा आहे, आज माविममधील उमेदमध्ये तुलना केली जाते. काम एकच, डिपार्टमेंट वेगळे आहे, पण काम महिलांसोबतच आहे. त्याच्यामध्ये भेदभाव केला जातो. MSRLMचा गट असेल तर 30,000 रुपये RF मिळतो, त्याला 60% व्याज परतावा मिळते. आणि तेच माविमच्या गटाला ना 7% व्याज परतावा आहे आणि ना 30-30 हजाराचा RF आहे. आज उमेदची CRP 6,000 रुपये मानधन घेते आणि आमची CRP फक्त 100 रुपये प्रति गटामागे तिला मोबदला मिळतो. आज उमेदचा जो ब्लॉक मॅनेजर आहे त्याला आज 40,000 रुपये मानधन आहे आणि आज CMRCचा महिला आर्थिक विकास महामंडळाचा NGOचा जो मॅनेजर आहे त्याला 10 ते 15 हजार रुपये मानधन मिळतं. आज सहयोगिनी 5,000वर काम करते आणि तीच CC उमेदची आज 25,000 रुपये पगार घेते. त्याच धर्तीवर सगळं जे काम जर एकच आहे, शासन एकच काम करून घेत आहे, महिलांचं सक्षमीकरण करायचं आहे, महिलांचा विकास करायचा आहे, तर मग एका म्हणजे एका उमेदला का एवढा म्हणजे वर केलेला आहे आणि माविमच्या ज्या NGO संस्था आहे त्यांना का खालचा दर्जा दिलेला आहे? तर काम एकच आहे तर मोबदला पण सारखाच मिळाला पाहिजे, हीच आमची शासन दरबारी मागणी आहे. आणि आमच्या CMRC ज्या आहेत, ज्या माविमने वेगळ्या केल्या, त्या 25 लक्ष आम्हाला CMRC चालवत आहे, कारण संस्था आज स्वबळावर काम करत आहे. जेव्हा संस्था 25 लाख कमाई करेल तेव्हा या सगळ्या स्टाफचा पगार होईल, तेव्हा त्यांचं मानधन वाढेल, नाहीतर मानधन वाढणार नाही. मग आम्ही या याच्यावर काम करतो आहे. आम्हाला शासन दरबारी एकच मागणी आहे की उमेदसारखं समान आम्हाला करायला पाहिजे. जेव्हा महिलांचं काम आम्ही महिलांचं सक्षमीकरण करतो आहे.
कुठून आहात तुम्ही?
मी मौदा तालुका, तालुका व्यवस्थापक भारती गायकवाड.
किती वर्षापासून काम करता?
मी 2015 पासून काम करते आहे.
कविता.
तुमच्या नावापासून स्टार्ट करा.
मी सविता सूर्यवंशी, काटोल तालुक्यात गेल्या 20 वर्षापासून माझं काम चालू आहे. या कामामध्ये सहयोगिनी या पदासाठी काम करत असताना माविमला जेव्हा 2003मध्ये माझी जॉईनिंग झाली होती, त्यावेळेस माझे काम चालू असताना महिलाच्या वेळेनुसार आम्हाला काम करायचं असतं. कधी रात्र असो, कधी दिवस असो, याच्यामध्ये आमची सिक्युरिटी कधीच राहत नाही.
आम्हाला जो वेळ असतो, महिलेच्या वेळेनुसार आम्हाला काम करावं लागतं. संध्याकाळ असो, रात्री असो, सकाळ असो, या वेळेमध्ये आमच्या वेळेला कधीच बंधन नाही आहे आणि हा बंधन असायला पाहिजे. आणि महिलांची सुद्धा सहयोगिनीची तिथे सिक्युरिटी सुद्धा असायला पाहिजे आणि इथे सिक्युरिटी मुद्दामून नाही आहे. आणि 2003मध्ये माझी जॉईनिंग होती. 2003मध्ये 1500 रुपये हा फक्त मानधन होता आणि आजचा हा आताच्या परिस्थितीमध्ये पाहिलं तर माझा 10,000 रुपये पेमेंट आहे. आजच्या परिस्थितीला भांडे धुणे करणाऱ्या महिलेचे सुद्धा पेमेंट चांगले आहे, पण आमच्या सहयोगिनीचे हे जे मानधन आहे हे परवडण्यालायक नाही आहे. आणि आजचा जो उमेद आहे, उमेदमध्ये काम करणारा जो CC म्हणून आहे त्याला आज 30,000 रुपये आहे आणि ती सहयोगिनी आज मावींचं काम करते आहे. त्या मावींच्या सहयोगिनीला फक्त 5,000 रुपये मानधन आहे. तसंच उमेदच्या बचत गटांना सेवा शुल्क नाही आहे आणि मावींच्या गटांना सेवा शुल्क आहे. त्याच्यामुळे आज मावींचे गट पण होऊ शकतात. अशा प्रकारे हा आज आहे. तरी CRPचे मानधन हे उमेदचे 6,000 रुपये आहे, तर मावींच्या CRPचा 100च रुपये मानधन आहे. इथं सुद्धा आमचं आणि जोपर्यंत महिलांचं सक्षमीकरणासाठी जर सहयोगिनीचा कणा जर मजबूत असेल, त्यांना पोटाला जर खायला मिळत असेल तरच महिलांचा सुद्धा विकास होईल, नाही तर अन्यथा महिलांचा विकास होत नाही. आणि महिलांचा विकास होऊन राहिला पण आमचा विकास काहीच होत नाही. महिलांसाठी अहोरात्र कष्ट करावं लागत आहे आणि महिलांसाठी अहोरात्र कष्ट करू करून सहयोगिनीला काहीच नाही. आणि ते अशी पिळवणूक होते की जेव्हा सहयोगिनीवर अन्याय होत असेल तर कोणी धावायला जात नाही. हा तो
काय नाव आहे आपलं?
नमस्कार, माझे नाव संघमित्रा भीमराव डांगे आहे आणि श्रम साफल्य लोकसंचालित साधन केंद्र कुही.
जोरात बोला.
श्रम साफल्य लोकसंचालित साधन केंद्र कुही इथे मी अध्यक्षपदावर कार्यरत आहे. आज परिस्थिती बघितली CMRC तर फार हाल, कारण गटांना RF मिळत नाही आहे आणि गटामध्ये गरीब आणि गरजू महिला खूप आहेत. आम्ही त्यांच्याकडनं सेवा शुल्क घेतो. एक प्रकारे त्या महिलांवर अन्यायच होत आहे. त्याप्रमाणे उमेद ला 30,000 RF मिळतो, तसंही माविमच्याही गटांना मिळायला पाहिजे. तसंच CRP 100 रुपये एक कॉपीचे घेते. मला सांगा, 500 रुपयामध्ये काय भागते? एक महिन्याचा किराणा सुद्धा होत नाही, पण 500 रुपयामध्ये त्या आमचे CRP काम करत आहेत. तसेच सहयोगिनींच्या 6,000 रुपयामध्ये काही भागत नाही. या महागाईच्या काळामध्ये त्या महिलांना 15,000 रुपये महिना सहयोगींना मिळायला पाहिजे, गटांना RF द्यायला पाहिजे. परत CMRC, आमच्या CMRCला 25 लाख रुपये हे वर्षाला मिळायला पाहिजे.
जर त्यांना जर पगारवाढ झाली तर त्या परत उत्साहाने काम करतील आणि त्यांच्या मागे काम कमी आणि पैसा कमी आणि काम भरपूर असते त्यांच्या मागे. त्यासाठी सरकारने आमच्या माविमच्या गटांकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांचे पगारवाढ करायला पाहिजे.
काय नाव आहे?
माझं नाव, नमस्कार, माझं नाव सुनीता मनोज कवास. मी केंद्र कुही इथे CRP म्हणून काम करते आहे. आज आम्ही एक दिवसीय राज्यस्तरीय धरणे आंदोलनामध्ये सगळेजण उपस्थित झालेलो आहोत. आमच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्यामध्ये सहयोगिनी, CRP सगळे उपस्थित झाले आहेत. आज मी CRP आहे. CRPमध्ये मी कम्युनिटी रिसोर्स पर्सन म्हणजे समुदाय साधन व्यक्ती म्हणून काम करते. पण आज आम्ही CRP म्हणून काम करतो. महिलांना गावागावात जाऊन आम्ही महिला बचत गट तयार करतो. प्रत्येक महिलांच्या आम्ही घरी जाऊन काम करतो, त्यांच्या चुलीपर्यंत जाऊन काम करतो, त्यांना गटामध्ये आम्ही सामील करतो. पण आज आमची परिस्थिती काय आहे? आज आमची परिस्थिती अशी आहे की आम्ही महिलांना गटात टाकून त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारत आहोत, पण आमचा विकास कुठेतरी खुंटलेला आहे. आज आमची मागणी आहे की जसं एकाच धर्तीवर काम करत असताना जसं उमेद आणि माविममध्ये हा भेदभाव, माविमच्या CRPमध्ये भेदभाव करण्यात येत आहे, तो आमच्यावर कुठेतरी अन्याय होत आहे. तो अन्याय होऊ नये. जसं त्यांना CRP, त्या उमेद CRPना 6,000 रुपये मानधन मिळत आहे, तसं आम्हाला सुद्धा मानधन मिळावं. त्याचप्रमाणे प्रत्येक गटांना 30,000 रुपये RF मिळावं. आम्ही ऑनलाईन शासनाचे ऑनलाईन, ऑफलाईन सगळेच काम करतो. महिलांना शेळीपालनाचं काम प्रशिक्षण देतो, कुक्कुटपालनाचं प्रशिक्षण देतो, त्यांना वेगवेगळे उद्योग करण्यास त्यांना प्रशिक्षण देतो. पण आज आमची आज परिस्थिती, आमचा विकास होत नाही आहे. तर असं अन्याय करू नये. शासनाला विनंती आहे की त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं. आज आमच्याकडे 10 गट आहे. एक CRP 10 गटावर, 15 गटावर काम करत आहे, पण त्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांना 5,500 रुपये, 550 रुपये फक्त मिळत आहे. आज आम्हाला फक्त 550 रुपये मिळत आहे. 550 रुपयामध्ये आज काय होत आहे तुम्हीच सांगा. आज आमचं मुलांचं शिक्षण झालं, आमचं घर आम्ही कसं सांभाळावं? आज आम्ही जगू की मरू असं आमच्यावर परिस्थिती आली आहे. तर शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं हीच विनंती.
नंदाताई, नंदाताई, अनिताई, अनिताताई.
नमस्कार.
जोरात बोला. काय नाव आहे आपलं?
नमस्कार, माझं नाव गीता धर्मराज सोनेकर.
कुठून आल्या?
मी हिंगणामधून आलेली आहे.
काय मागण्या आहे तुमच्या?
आमच्या मागण्या आहे सर की आम्ही गेल्या 10, 15, 16 वर्षापासून इथे सहयोगिनी म्हणून काम करत आहे, पण आमचे पाहिजे तसे मानधन वाढत नाही आणि आम्हाला फक्त 6-7 हजारामध्ये नोकरी करावी लागत आहे. आमच्या मुलांना इतकं शिक्षणाला इतका पैसा लागत आहे, पण आमच्या या नोकरीमुळे त्या मुलांचं शिक्षण पूर्ण होत नाही. आम्ही गेल्या इतक्या वर्षापासून इतका वेळ देत आहे. माविमच्या आम्ही महिलांचं सक्षमीकरण करत आहे. महिलांना 1-1 लाखापर्यंत लोन देत आहोत. महिलांचं सक्षमीकरण, महिला आज स्वतःचा उद्योग करून आपली त्यांची आर्थिक परिस्थिती वाढली आहे, परंतु आमची इतकं काम करून सुद्धा आम्हाला आमची आर्थिक परिस्थिती जशीच्या तशी आज एवढ्या महागाईमुळे महागाई इतकी वाढलेली आहे. आज तिकिटं इतक्या महाग झाल्या. आमचा TA फक्त 1000 रुपये TA आम्हाला मिळत आहे आणि मोबाईल बिल फक्त 200 रुपये प्रमाणे मिळत आहे. आज मोबाईलचा रिचार्ज इतका महाग झालेला आहे, जाण्या येण्याचं तिकीट इतक्या महाग झालेले आहे व आमच्या मागण्या आम्ही शासनाला असं हे करत आहोत की आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण होऊन आमचे पेमेंटमध्ये वाढ करण्यात यावी व आमच्या जे काही मानधनात वाढ करून आमच्या CRPचे सुद्धा पेमेंट वाढण्यात यावे. धन्यवाद.
एक यांच्या घेतो, दोन जेंट्स घेतो, मग लेडीज घेतो. हा हा सर, काय नाव आहे आपलं?
नाही, ते खाली ठेवून द्या.
ओके.
काय नाव आहे आपलं?
अंकित जंगाडे.
आज इथे महिला बचत गटाचे आंदोलन होत आहे, काय नेमक्या मागण्या आहेत?
आमच्या मागण्या हे आहे की आम्ही इतक्या वर्षापासून इथे जॉब करत आहे, पण आम्हाला काही जॉब सिक्युरिटी नाही आहे. प्लस आमचं मानधन खूपच कमी आहे. आम्ही 5,000पासून लागलो होतो ना, आताही सध्या आमची वाढ काही झालेली नाही आहे. आणि आमच्या महिलांना सुद्धा त्यांची आणि त्यांना सुद्धा काही सिक्युरिटी मिळालेली नाही आहे. तर आमची अशी मागणी आहे की जास्तीत जास्त आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे.
आणि माझं नाव विष्णू प्रभाकरराव वटाडकर.
काय नाव आहे आपलं?
मी हिंगणा येथे.
आज इथे धरणं आंदोलन केलं आहे, भरपूर महिला आलेल्या आहेत, काय नेमक्या मागण्या घेऊन आलेल्या आहेत इथे?
आमच्या मागण्या सर नेमक्या अशा आहेत की या माविममध्ये महिलांची पिळवणूक होत आहे. महिलांकडनं आम्ही सेवा शुल्क घेत आहे, हे घेत आहे, अतिरिक्त चार्जेस घेत आहे, त्याच्यामुळे कसं ते पिळवणूक होत आहे, त्या कुठेतरी थांबायला पाहिजे. त्यासाठी शासनानं आम्हाला मदत केली पाहिजे. MSRLM झालं आणि आमचं हे माविम झालं, दोघांचंही काम एकच आहे, पण माविमला वेगळा दर्जा आणि MSRLMला वेगळा निधी. त्या कसं CMR चालवण्याकरिता आम्हाला निधी मिळाला पाहिजे आणि बचत गटांना आराफ मिळाला पाहिजे. अशा सगळ्या आमच्या ह्या CRPना मानधन वाढलं पाहिजे आणि आमच्या कर्मचाऱ्यांच्या कुठेतरी आमच्या या भावना कुठेतरी कंप्लीट झाल्या पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
काय वाटतं तुम्हाला, हे अशा प्रकारे आंदोलन पहिल्यांदा करत आहे तुम्ही की याच्या अगोदर बी कधी केलं आहे?
नाही, याच्या अगोदर आम्ही 2023ला आंदोलन केलेलं आहे हिवाळी अधिवेशनमध्ये. तिथे पण आम्ही माननीय महामंत्री अदितीबाई लटकरे मॅडम यांना सुद्धा आम्ही ना जाहीर निवेदन दिलेलं आहे, पण त्याचं काही झालेलं नाही आहे. त्यामुळं कसं आम्हाला आमच्यावाल्या मागण्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण झाल्या पाहिजे अशी आमची सर्वांच्या इच्छा आहे.
हो है ना वो ताई.
हा, कुठून आल्या?
आम्ही हिंगण्याकडनं आले.
काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, माझं नाव उज्ज्वला गिरीधर दोनाडकर आहे. मी हिंगणा CMRC मधनं आलेली आहे. मी गेल्या 5-6 वर्षापासून CRP म्हणून काम करत आहे, पण आम्हाला 100 रुपयेच पेज मिळत आहे. पण आम्हाला 100 रुपये पेज म्हटलं म्हणजे 5-6 हजार रुपये आमचा पगार निघतच नाही. आणि सरकारची इतकी महागाई असल्यामुळे आम्हाला महागाईच्यामुळे आमचं घर चालत नाही आणि कसं आमचं उदरनिर्वाह पण होऊन नाही राहिलं. आणि उमेदच्या गटांना 6,000 रुपये महिना चालू झालेला आहे. गेल्या वेळेस जेव्हा आम्ही आंदोलन केलं त्यावेळेसपासनं सुद्धा आम्हाला ती पगारवाढ झालेली नाही आहे. तर सरकारला एकच विनंती आहे की आमच्या गटांना किंवा आमच्या CMRCला आणि आमच्या CRPंना तुम्ही 6,000 रुपये महिना लागू करावा.
कोणत्या कोणत्या सेवा तुम्ही ते लोकांना देता?
आम्ही त्यांना बचत गटांमधनं लोन देत असतो. त्यांच्याकडे आम्हाला प्रत्येक गटाकडे आम्हाला 3 या 4 वेळेस जावं लागतं. त्याच्यामुळे आम्हाला परवडून नाही राहिलं की आम्हाला इतक्या कमी दरामध्ये काम करायचं आहे आणि उमेदला त्यांनी 6,000 रुपये महिना देऊन राहिले आणि आम्हाला अजिबात देत नाही.
काय नाव आहे आपलं?
जय भीम. मी वैशाली सुरेश सोनकुवर, फैजाने ताज लोक केंद्र माविम इथे सहयोगिनी या पदावर कार्यरत आहे. मी जे बचत गट तयार करते आहे किंवा सहयोगिनी हे ज्या बचत गट तयार करतात आहे त्या बचत गटांना उमेद आता नवीन आलेली संस्था जी आहे ती जे त्यांना जे फायदे आणि लाभ मिळवून देत आहेत तशा प्रकारे आमच्या बचत गटांना लाभ मिळत नाही आहे. जशा प्रकारे RF मिळते आहे त्या गटांना 30,000 रुपये, पण आमच्या गटांना RF मिळत नाही आहे, व्याजाचा परतावा मिळत नाही आहे. तर माझी ही एकच विनंती आहे की आपण आमच्या गटांना सुद्धा सेक्युरिटी म्हणून फिरता निधी देण्यात यावा 30,000, तसेच व्याजाचा 7% परतावा सुद्धा देण्यात यावा. आणि आमच्या ज्या मागण्या आहे, आज जे धरणे आंदोलन आहे, आम्ही सहयोगिनी म्हणून जे काही काम करतो आहे ते अगदी तुटपुंज्या पगारामध्ये करतो आहे, पण आम्हाला सेक्युरिटी जसे PF, प्रायव्हेटमध्ये काम करणाऱ्या महिलांना सुद्धा PF वगैरे मिळते, पण आम्हाला असं कोणताच लाभ मिळत नाही आहे आणि अगदी 6,000 रुपये मानधनावर आम्ही काम करतो आहे. तर आमची अशी मागणी आहे की आम्हाला कमीत कमी 15,000 रुपये मानधन तरी देण्यात यावं. शासकीय यंत्रणेखाली आम्ही काम करतो आहे, तर शासकीय यंत्रणेनुसार नाही, पण कमीत कमी 15,000 तरी आमचं मानधन शासनाने आम्हाला लागू करावं. ज्याप्रमाणे अंगणवाडी सेविका या महिला आर्थिक विकास महामंडळाच्याच अंतर्गत काम करतात, महिला आर्थिक विकास महामंडळ महिला बाल कल्याण विकास विभाग अंतर्गत काम करते आहे, त्याचप्रमाणे आम्हाला पण जे लाभ मिळत आहे ते आम्हाला देण्यात यावं आणि हीच मागणी माझी शासनाकडे आहे. धन्यवाद.
काय कोणाचा घ्यायचा?
तिकडे घ्या.
हा
आता तुम्ही सांगून द्या कोण कोण आहे याच्यातलं वाचलेलं.
हा मॅडम,
या.
दोन्ही.
मॅडम काय नाव आहे आपलं? काय नाव आहे आपलं? काय नाव आहे आपलं?
माझे नाव लतिका संदेश चौबे आहे. मी तालुका मोद्याहून आली आहे. माझ्या CMRCचे नाव सावित्री लोकसंचालित साधन केंद्र आहे.
काय मागण्या आहे तुमच्या?
आमच्या मागण्या ह्याच आहे की आमचा पगार 30,000 रुपयापर्यंत व्हावा.
का बरं 30,000 रुपये पगार?
कारण की आम्ही तळागाळापर्यंत आम्ही महिलांच्या काम करतो, महिलांना आम्ही सक्षम बनवलेलं आहे. महिलांचं सक्षमीकरण झालं पण आमचं नाही झालं सर. आमच्या मुलांना उचित शिक्षण नाही मिळून राहिलेलं आहे. आम्ही थोड्याशा पैशावर आम्ही पूर्ण आमचं घर चालून राहिलेलं आहे. तर आम्ही कसं चालवावं? आज आम्हीच कमवा आणि आम्हीच घ्या अशा पद्धतीनं काम चालू आहे. जसं आता आमच्या CMRCमध्ये मॅनेजर आहे, अकाउंटंट आहे, यांच्या सहयोगिनी आहे, यांच्या जे पद आहेत यांच्यामध्ये पण बदल आहे, यांच्या कामाचे बदल आहेत. जे आता CRP आहेत त्या CRP सहयोगिनीच्या कामावर आहेत, आता त्यांचे कामं वाढले. तसेच जसे सहयोगिनीचे जे कामं आहेत ते मॅनेजरच्या लेवलवर गेलेले आहेत. तर आमचे कामं वाढले पण पैसा नाही वाढला साहेब. तर आमचा मानधन वाढायला पाहिजे, 30,000 रुपये म्हणतो मानधन व्हायला पाहिजे. आणि प्रवास खर्च हा वाढलेला आहे. आधी आम्ही 2007 पासून मी कामावर आहे, तेव्हा बसची तिकीट 7 रुपये होती, आता 50 रुपये झालेली आहे. तर त्याच्याने आम्हाला आमचा पगार पण वाढलेला पाहिजे. आणि आमचं जसं आम्ही रात्रीले आज बाया असते तेव्हा आमचं काम असते, बाया दिवसाने मिळत नाही तेव्हा आम्ही रात्रीला कामावर जातो, तेव्हा आमच्या जीवाची जोखीमदारी शासनाने घ्यायला पाहिजे, आमचा इन्शुरन्स काढायला पाहिजे. किंवा आमचा जीवाला जर कमी जास्त झालं तर आमच्या घरच्या लोकांचं चांगलं झालेलं पाहिजे, आमचा विमा 10 लाखापर्यंत काढलेला पाहिजे.
आणखी कोण आहे जिल्हाध्यक्ष?
आणि आमच्या जसं मॅनेजरला अकाउंटंटला अर्जित रजा चालू आहेत वर्षाच्या, ज्या 16 सुट्ट्या अर्जित रजा म्हणून मिळतात त्या सहयोगिनीला मिळाल्या पाहिजे. सर, एवढीच मागणी आहे आमची.
नाही.
समोर आहे कोणी? समोर आहे का इन्चार्ज?
ह्या ताई आहे म्हणे, ह्या ताई बोलू.
अध्यक्ष कोण आहे?
नाही बोलत. नाही, झालं.
बोलत बाईक बंद कर तू. त्यांना विचारतो. आणखी आहे का कोणी बोलणारे पाहून घ्या. नाही. हा, तिकडे मागे. बोलता का? बोलता या, बोला. उभ्या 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 राहा. बोला. हा, मी पकडतो. हा.
महिला आर्थिक विकास महामंडळ कम्युनिटी
इकडे इकडे माझ्याकडे पहा.
महिला आर्थिक विकास महामंडळ कम्युनिटी मॅनेज रिसोर्स सेंटर संयुक्त माध्यमाने आज आम्ही धरणे आंदोलन करतोय. सातत्याने आम्ही जेव्हा बघतोय शासनाचा एक नियम, शासन सर्वांसाठी सारखा नियम का नाही करत? जेव्हा एका बचत गटाला 30,000चा RF तुम्ही फिरता निधी देताय, मग माविमही त्याच धर्तीवर काम करतंय. मग त्या धर्तीवर काम करत असताना आमच्या बचत गटात का अन्याय व्हावा? आमच्या महिलांना का नाही न्याय देत आहेत? आम्हालाही व्याजाचे परतावे हवेत. आम्हालाही शासनाने दिलेल्या ज्या योजना ग्राम विकास समितीला जे फंड उपलब्ध होतात त्याच आमच्याही VLCला उपलब्ध व्हाव्या, आमच्याही CLCला उपलब्ध करून द्याव्यात. सातत्याने आम्ही आमच्या स्टाफसोबत जेव्हा ग्रासरूटला उमेद ज्या धर्तीवर काम करतस, महिला आर्थिक विकास महामंडळ त्याच धर्तीवर CMRCच्या माध्यमातून काम करतं, तेव्हा मग का भेदभाव? शासनाला आम्हाला हाच विचारायचा आहे, भेदभाव सर्व शासन एक समान का न्याय देत नाही? तिथे काम करणारा स्टाफ स्टाफ आहे आणि माविममध्ये CMRC कंत्राटी कर्मचारी हा स्टाफ नाही का? त्यांना परिवार नाही का? त्यांच्या परिवाराचा विचार का नाही केला जात? त्यासाठी आजचं हे धरणे आंदोलन आणि या धरणे आंदोलनाने आमच्याकडे लक्ष वेधावं, आमच्या मागण्या मान्य कराव्या, निदान शासन दरबारात आमच्या मागण्यांना न्याय द्यावा, यासाठी आजचं धरणे आंदोलन. आम्हाला आपल्या न्यायाच्या प्रतीक्षेत पूर्ण महिला कर्मचारी आपल्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहे आणि तो न्याय आम्हाला शासनाने द्यावा हीच विनंती करू इच्छिते.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला काय मागणी आहे?
धन्यवाद. साहेबांना, भावांना एकच विनंती, राखीचा सण आहे, या राखीच्या सणाला जेव्हा तुम्ही लाडली बहिणीला सगळ्या लाडल्या बहिणी म्हणता, तर या सगळ्या माविमच्या बहिणी तुमच्या शासनाच्या निर्णयाच्या प्रतीक्षेत आहे. कृपया त्याकडे लक्ष द्यावे, लक्ष द्यावे, लक्ष द्यावे. धन्यवाद.
आहे का कोई और जबरदस्त अशी बोलणारी आहे का कोणी? आहे? हा, उभे आवा, उभे आवा.
हा, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, माझं नाव बेबीनंदा यशवंत गजभिये, महिला आर्थिक विकास महामंडळ नागपूर येथून नारी शक्ती लोकसंचालित साधन केंद्र येथे मी गेल्या 18 वर्षापासून सहयोगिनी पदावर कार्यरत आहे.
लाडक्या भावाला काय मागणी करणार?
लाडक्या भावाला एवढीच विनंती आहे की आमच्या सर्व सहयोगिनीचे मानधन कमीत कमी 15,000 असावे, 2,000च्या वर TA असावे, 500 रुपये मोबाईल बिल मिळायला पाहिजे, अशी आमच्या सर्व सहयोगिनीच्या वतीने मागणी आहे. शासनाने आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आम्ही महिलांचा विकास करत आहे, पण आमचा सहयोगिनीचा विकास होत नाही आहे. आमच्या सहयोगिनी ज्या स्तरावर आहे त्या स्तरावरच आहे. आमचा प्रपंच वाढलेला आहे. आमचे गरीब, आमचे मुलं शैक्षणिक मोठे मोठ्या याच्यावर गेलेले आहे. आम्हाला कमी पडत आहे पैसे. तर आमची एवढीच विनंती आहे शासनाला की आमचे पण मानधनाकडे लक्ष द्यावे. धन्यवाद.
नारे आहे का कोणते? नारे आहे का यांचे? सर्वांचा फोटो घेऊन घेतो.
हा, बोलत आहे का?
हा, बोला.
हा, हा, बोला.
काय नाव तुमचं?
ते राहू द्या.
हॅलो, नमस्कार. मी प्रमोदिनी विजेंद्र कांबळे.
कुठून आल्या?
चढण्यावरून आलेली आहे.
लाडक्या भावाला काय मागणी आहे?
लाडक्या भावाला हीच मागणी आहे की एवढे जे काही आम्ही गावामध्ये कार्य करत आहोत, महिलांबद्दल जागृती निर्माण करत आहोत, त्यांच्या अडचणी दूर करत आहोत, तरी पण आम्हाला आमच्या अडचणी काही म्हणजे बिलकुल कमी झालेल्या आहेत. आजपर्यंत आम्हाला एकही पैसा मिळाला. 550 रुपयामध्ये काय मिळत आहे? आज सामान्य मजूर सुद्धा महिला ह्या शेतामध्ये कामाला जातात, 400-500 रुपये रोजी कमवतात आणि महिन्याचे आम्ही फक्त 550 कमवत आहोत. मग यामध्ये CRPची कमाई कुठं आहे? सामान्य असा विचार केला तर 550 मध्ये आज आमचं पूर्ण प्रपंच काही भागत नाही आणि आम्ही अशा अवस्थेत काय करा? म्हणून एवढीच मागणी आहे की ज्या पद्धतीने तुम्ही लाडक्या बहिणीला 1,500 देत आहात ते सर्व समान झाले, पण आमच्या कार्यासाठी आम्हाला कमसे कम उमेद आणि मावी एकाच मायबापाचे दोन लेकरं असल्यामुळे उमेदला का आणि माविमलाच मागे का? म्हणून आम्हाला एवढीच मागणी आहे की आमची आमची अट आम्हाला पूर्ण करावी आणि जे आवश्यक आवश्यक आहे पेमेंट तो आम्हाला द्यावा, हीच विनंती आहे आम्हाला. धन्यवाद.
महिला बचत गटाच्या माध्यमातून आज इथे धरणं आंदोलन होत आहे.
2 मिनिटं, मी आत्ता जस्ट आलो, एक मिनिटं झालं, एकच सेकंद झाला येऊन. मला यांच्यासोबत पहिले बोलू द्या, चर्चा करू द्या, सांगतो मी.
बिहार सरकार होश में आओ, बिहार सरकार होश में आओ, बिहार सरकार होश में आओ। तुमको तो होश में आना ही होगा, बिहार और दोनों बार मुक्त करना ही होगा।
मॅडम, माईक कुठे आहे?
बिहार सरकार होश में आओ, बिहार सरकार होश में आओ।
माईक.
नारे आहे का? नारे, नारे आहे का तुमचे? लावा ना तर. नारे असेल ना, नारे लावा ना तर. चालू आहे, बस आता बंद करा. नारे लावा, नारे. संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे. नारे लावा.
देश के हित में करेंगे काम, काम के लेंगे पूरे दाम. देश के हित में करेंगे काम.
परत इथे आपलं मनोगत काही व्यक्त करणार आहे.
देश के हित में करेंगे काम. काम करेंगे पूरे दाम.
देश के हित में करेंगे काम.
काम के लेंगे पूरे दाम.
देश के हित में करेंगे काम.
काम के लेंगे पूरे दाम.
धन्यवाद सर्व ब्ल्यू क्लबच्या सदस्य साहेबांचं. हे कुठलाही कार्यक्रम असला, खजाना साहेब हिरिरीने भाग घेतात, तो कार्यक्रम घडवून आणतात, परंतु त्यांना बाहेरगावी जायचं आहे आणि त्यामुळे ते या ठिकाणी या ब्ल्यू क्लबच्या भोजनदानाच्या कार्यक्रमात किंवा धरणे आंदोलनाच्या कार्यक्रमात राहू शकणार नाही.
काम के लेंगे पूरे दाम.
आयुष्यमान किशोर
काम के लेंगे पूरे दाम.
महासभा राष्ट्रीय पदाधिकारी, त्यांनी या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासंदर्भात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आपला आवाज आपल्यासाठी आहे,
त्यामुळे तो तिथपर्यंत पोहोचलाच पाहिजे. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
देश के हित में करेंगे काम. काम के बदले लेंगे दाम. देश के हित में
करेंगे काम. काम के बदले
लेंगे दाम.
भारत माता की जय. सर्व जुलैपासून हे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि इथे वेगवेगळ्या संघटना, त्यांच्या सामाजिक, धार्मिक